मित्रांनो, ब्रम्हांडनायक balumamaंचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला balumamaंच्या नावानं चांग भलं.
balumama मी शरण आलो तुझ्या पाया.
तळावर सेवा, कुठल्या प्रकारची सेवा करा, सेवाच आहे. भजन केलं सेवा, कीर्तन केलं सेवा, प्रवचन केलं सेवा, तुम्ही भांडी घासली तरी मामांची सेवाच आहे. सेवेत काय फरक नाही. जो मामाने सांगितले, जो सेवा करील तोच मेवा खाईल.
मेवा खाईल. तुम्ही खरं वास्तविक एक फार मोठं नाव घेतलं आता, सिद्धाप्पा मामांचं नाव, सिद्धाप्पा सुरानवर यांचं नाव घेतलं.
हां.
खरंच आज नाव निघालं त्यांचं ह्या जागेला, ह्या जागेवर ते राहायचे, इथंच राहायचे, इथंच भेटायचे.
हम्म.
हे समोरच खोली आहे.
आता बसले की इथं समोरच हे होतं,
बर.
हे सोळा नंबर.
सोळा नंबरच्या <laughs> खोली समोरच आहेत ते आम्ही, आणि बरोबर तिथंच सिद्धाप्पांचं नाव तुम्ही काढला. आणि ज्यावेळेला लॉकडाऊन होतं आणि चारी खांड सगळे खांड वेगवेगळे केले होते, त्यावेळी मी त्यांना तिथं भेटायला गेलो होतो आणि तिथं त्यांची मुलाखत घेतली होती.
हम्म. हम्म.
आणि आपल्याबरोबर हालाप्पांना आहेत. हालाप्पांना तुमच्याकडनं मला फक्त दोनच व्यक्तींच्या विषयी ऐकायचं आहे. एक म्हणजे सिद्धाप्पा मामा आणि दुसरं म्हणजे परीट मामा. या दोघांची सेवा तुम्ही जवळून बघितलाय, त्यांच्याविषयी एक दोन शब्दात तुम्ही खरंच सांगा.
कारभाऱ्यांचं नाव किती काढायला तेवढं कमीच आहे हो. कोण बाहेरनं बघता आलं तरी बी त्यांचं कोणचं बी समस्या असल्या मार्गदर्शन काढून त्यांना वाट काढून देणार असो.
हम्म.
एवढं व्यक्ती आहे का नाही, असलं व्यक्ती कुठंच भेटणार नाही. असं यांनी सेवा केलेला आहे तो.
हम्म.
लास्ट मुमेंटला हो बकऱ्यात मला इथे लॉकडाऊनमध्ये आम्ही इथेच होता हो.
हा.
मला बोलवून नेलो. वारूळचा कार्यक्रम होतो.
वारुळचा कार्यक्रम होता.
हा वार वारूळचा कार्यक्रम तेवढं करून येऊन इथं राहिला हो आम्ही.
हा हा
परत त्यांनी मेंढरात गेले का नाही हो, तिकडेच हे हे झालं हो त्यांचे.
हा हा.
नाही असले व्यक्ती कुठं हुडकले तर मिळणार नाही. एवढं सेवा केलेले व्यक्ती आहे.
मला हालापणा पूर्ण इथंच राहायला होते, सिद्धाप्पा इथंच राहायला होते, सोळा नंबरमध्ये इथंच राहायला होते, इथंच सेवा.
हां, सोळा नंबरमध्ये राहिलो होतो. हे खोबरे काढत होते हो, ट्रस्टी आहे म्हणून त्याने काय हे केलं नाही हो, नारळ फोडून काढला हो लॉकडाऊनमध्ये आम्ही.
हा हा
बकऱ्यातनं किती येईल ते सगळंच काढलं हो.
हा.
लास्ट मोमेंटला त्यांनी बकऱ्यात गेले का नाही हो, तिकडेच हे झाले त्यांनी. ते भाग्यवान हां, बकऱ्यातच मग
बघा, इथं राहत होतं पण इथं देह ठेवला नाही. देह कुठे ठेवला? बकऱ्यात ठेवला. काय मोठी गोष्ट आहे बघा खरं.
जानूमांचं तर काय नाही सांगण्यासारखं नाही, सेवा लई मोठी होतं.
जानूमामांचे खरंच तुमच्या खोलीत राहायला होते, तुम्ही जानूमामांच्या विषयी जरा सविस्तर सांगा. कुणीच सांगितलं जानूमामांच्या विषयी आजपर्यंत कोणीच बोलायला नाही.
जानूमामा हो रविवारी होतो, नाही अमावस्या झाला माऊली.
हम्म.
अमावस्या झाल्यानंतर शुक्रवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आणि शुक्रवार शनिवार अमावस्या झालो, रविवारी परत आलो.
हं. हं.
गर्दी असताना मी संजोदा असणारे ते बरोबर आम्ही कोणी वर आलो नाही.
हं.
मग गावात एक मुलगीचं लग्न होतं, त्यांच्या घरी जाऊन भेटून आलो.
हं. हं.
सगळं झालं, तिने आयार दिले, ते आयार पण घेऊन आले तो.
हं.
नाना महाराजांचं घरी जाऊन तिने जाऊन प्रसाद घेऊन चहा पिऊन सगळं आले तो.
हं.
एक मेंढका आलता, मेंढकाला सुद्धा त्यांनी बकऱ्या सोडायला त्यांचं गाडी नाना महाराजांच्या तिथं लावून परत येऊन ती वरती काय ते झोपले ते का नाही हो.
हं.
मी रात्री अकरा वाजता येऊन बघितलं हो त्यांना.
अकरा वाजता येऊन रात्री बघितला तुम्ही खोलीमध्ये?
हां, रात्री अकरा वाजता येऊन बघितलं खोलीमध्ये, खोलीमध्ये झोपल्या ठिकाणी त्यांनी हे झालं, काही त्यांनाच नाही धक्का नव्हतो, काही नाही.
खोलीमध्ये बरं. हं. आणि त्याच्या आधी किती वर्ष सेवा इथे त्याने केली?
त्यांचं सांगण्यासारखं नाही हो, किती सांगेल तेवढं कमी आहे.
आणि महत्त्वाचं म्हणजे हे सांग महत्त्वाचं म्हणजे हे सांगा, परीट मामा म्हणजे कोण हे सांगा.
मामांचं कपडे धुणार, सगळे करणार ते.
म्हणजे परीट मामा म्हणजे इंदू अक्कांचे चिरंजीव.
मामांचं हां चिरंजीव.
इंदू अक्कांचे म्हणजे हे महत्त्वाचं आहे. म्हणजे इंदू अक्का कोण? मामांच्या मामांचे कपडे ज्या देत होत्या परीट आई, बाळकृष्ण परीट गुरुजी यांच्या आई मामांचे कपडे दर एकादशीला द्वादशीला देत होते, त्यांच्या कन्या म्हणजे इंदू अक्का.
हां,
तर बोला पर
त्यांनी सुद्धा असोपर्यंत त्यांचं जीवन हे असोपर्यंत मामांचं सेवा केलं. भांडार लावायला पण बसले होते त्यांनी आमच्यासोबत हो.
मग इथं अमावस्याला अकरा वाजता येऊन बघून गेला, त्यावेळेला मा झोपलेले होते.
कपडे मामा रविवारी हो, शुक्रवार श शुक्रवार शनिवारी अमावस्याच झाले हो.
हां
लगेच रविवार लागलो, गर्दी लई होतो, गर्दी कारण आम्ही वरच आलो नाही हो.
हां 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 हां
अकरा वाजता मी आलो. मग मक्कळगिरीचे लोक प्रसाद घेऊन वरती आले माझ्यासमोरच हो, समोरचं रूममध्ये होतो.
हां हां हां
मग त्यांना हळी मारलो, मी पुढे गेलो, जानुमा जानुमा म्हणून हळी मारलो.
हां.
त्याने काय आवाज दिला तरी उठताना तो.
किती वाजता?
रात्री अकरा वाजता, अकरा वाजता झोपल्या ठिकाणी सनी हे झालं ते मामांचं जवळच गेले म्हणा ते.
अकरा वाजता. बरं. हं. हं, हं, हं. बरं. मग त्यानंतर दवाखान्यात नाही
मामांचं आणि त्यांचंच काय बोलणं झालं का नाही त्यांना माहीत. कुणाचं एक टीम पाणी घेतले नाही, कुणासंग काय बोलले नाही हो.
कायच नाही.
त्यांचं जरण जनन एका ठिकाणी झालं हो, मरण एका ठिकाणी, अंतिम कार्य करवीर काशीमध्ये हो. असलं भाग्य कोणालाच मिळणार नाही. आणि त्यांचं कितीही बोलेल तेवढं कमीच आहे मग.
मला तरी एक अनुभव आला, पण मला माझा अनुभव सांगतो. म्हणजे तिथं ह्याला उभं राहायचे चोपदार म्हणून होते कुठं ह्याला मंदिरमध्ये इथं सप्ताह असायचा, भंडाऱ्याचा भंडारा होता आणि चोपदार म्हणून कीर्तनकाराच्या ह्या साईडला उभारलं, मी पेटी वाजवायला खाली बसलेलो.
हां हां हां.
आणि काय करायचं, त्यांच्या हातात ते हे असते, ते धरलेलं त्यांनी, आणि काय करायचे माझ्याकडे बघायचे आणि मिशीत हसायचे. हसले मिशीत म्हणजे झालं त्याच्या आधीची गोष्ट, मिशीत हसायचे आणि असं धरायचे काय ते धरलेलं त्यांचं खा काटे असते काय हातातली, ते काटे त्यांनी सोडली, काटे तसेच उभे राहिले. आणि असं बराच उशीर बोललं. मला मला बघायचे असं म्हणायचे, बघ कसे काटे उभारल्या म्हणून असं म्हणायचे. असं दोन तीन वेळा त्याने केलं.
मामा.
लिहिलं.
लय म्हणजे ते सेवा लय झाल्या त्यांची, फार सेवा झाल्या.
सेवा लय.
म्हणजे अशी सेवा करणारे माणसं क्वचितच. आणि महत्त्वाचे दोन माणसं हाला पण एक एकाचं मरण आलं इथं आदमापूरच्या मंदिरात आणि एकाचं मरण आलं बकऱ्यात.
आदमापूर बकऱ्यात.
आणि आजपर्यंत माऊली तुम्हाला सांगतो, आजपर्यंत मी अनुभव घेतला, म्हणजे मी अनुभव घेतलोय, कुणाला मिळणार नाही.
असलं भाग्य कोणाला मिळणार आणि मिळणार नाही सुद्धा माऊली.
आणि आजपर्यंत अनुभव काय घेतलाय माहिती आहे काय, ज्यांचं मामांचे जे जवळची व्यक्ती आहे, मामांच्या अगदी जवळची व्यक्ती जी असेल काय, त्या व्यक्तीचं मरण, त्या व्यक्तीचं जे काय देहावसन होतंय ते बरोबर द्वादशीला होतंय. हां,
नमस्कार अजित.
फक्त द्वादशीला. तुमची नावं सांगा की.
अजिनाथ वाघमोडे, भांबुर्डी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
बरं, तुमचा काय अनुभव वगैरे आहे?
खूप मला सेवेचा आनंद आहे. माझ्या घरी घरी मेंढरांचा तर दोन वेळा बसवला होता.
बरं.
खूप सेवा करू वाटते. मी मेंढराचा तर ज्यावेळेस रानात बसवलं त्यावेळेसपासून मी मेंढरा आल्यापासून घरी मेंढरा दुसऱ्या तर जाईपर्यंत मी दुसरी घरीसुद्धा गेलो नव्हतो, तिथंच सेवा करत राहिलो.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
आणि जेवढं सेवा मेंढरांची खाण्याची ह्याची सोय होईल. आमची तिथं बैलपोळा पण साजरा झाला. आम्ही मेंढरांसाठी ते वार्निश शिंगाला लावायचं, बेगीट वगैरे लावायचं, हे सगळं आम्ही तिथं केलं.
बर. हम्म, हम्म, हम्म. बर.
बरेच लोक येत होते आणि आम्ही तिथं अख्ख्या गावातून पोळ्या पुरणपोळ्या आणून तिथं बैलपोळा साजरा केला.
हम्म.
मेंढरात फुगे वगैरे लावून मेंढरांना कीर्तन सेवा घेऊन दररोज कीर्तन सेवा, दररोज गजी ढोल कार्यक्रम, वेगवेगळ्या जेवणाचे प्रसाद लोकांना महाप्रसादाची सोय केली आणि आरती आणि अशा आमच्या उत्साहात आमच्या भांबुर्डी गावात यापूर्वीची जे जे म्हातारे वयस्कर वृद्ध माणसं आहेत ते असे म्हणत होते की पहिलाच कार्यक्रम असा झालाय.
बर बर बर. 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 हम्म. बर.
आम्ही कलश कलशचा कार्यक्रम केला, मिरवणूक काढली. आमच्या मिरवणुकीमध्ये जेसीबीनं भंडारा उधळायला आमच्या दोन जेसीबी, बँजो, डॉल्बी, नाचत गजी ढोल असा कार्यक्रम केला. त्यावेळेस जुनी लोक सगळे म्हणले की पहिलाच आपल्या भांबुर्डी गावातला पहिलाच कार्यक्रम असा आहे आणि असा होणे नाही कधीच.
बरोबर. आणि महाराज तुमच्यामुळं आज लई मोठं काम झालं आहे.
हम्म. हां.
तुमच्यामुळं आम्ही दोघं हालापणाने मी सारखं भेटतोय, म्हणजे भ भंडारा उत्सव कुठलाही उत्सव इथं असला की भेटतोय.
हां.
कधी मधून मी दर्शनाला आलो की हालापणांना फोन करतोय. खरं एकदासुद्धा वाटलं नाही की पर्यटक मामांचं नाव काढावं आणि काय व्हावं. तुमच्यामुळं आज दोन मोठ्या व्यक्तींची नावं निघाली. आणि हालापणा कधी बोलत नाही, ते इंटरव्ह्यूमध्ये कधीच बोलत नाही. आज कसं काय बोलले देवाला माहीत खरंच.
balumama, मी शरण आलो तुझ्या पाया.